नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही सर्व ला लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, सहा हजार रुपये दिवाळी बोनस तुम्हाला मिळणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना हे दिवाळी बोनस मिळणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची बातमी आहे बघा. राज्य सरकारने जाहीर केले आहे की ज्यांनी योजनेची ई के वाय सी प्रक्रिया बँक तपशील अद्ययावत आणि लाभार्थी पडताळणी वेळेत पूर्ण केलेली आहे. बघा, तर अशा लाभार्थी महिलांना विशेष सणपूर्व बोनस म्हणून सहा हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. काय मोठी बातमी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो निधी आहे हा निधी तुम्हाला दिवाळी बोनस म्हणून देण्यात येणार आहे आणि असून राज्य सरकारच्या सामाजिक व न्याय विभागाने त्यास मंजुरी दिली आहे. ही रक्कम एकदाच जमा होणार आहे, म्हणजे या योजनेच्या नियमित पंधराशे रुपये मानधनाशिवाय अतिरिक्त लाभ म्हणून मिळेल. बघा, संपूर्ण माहिती बघणार आहोत. तुम्हाला सहा हजार रुपयाचा विशेष अनुदान मिळणार आहे लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना. या विशेष अनुदानाचा लाभ सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही, खालील पात्रता पूर्ण करणार त्या महिलांना लाभ मिळणार. तर सर्व महिलांना सहा हजार रुपये मिळणार नाही. तर बघा, तर कोणत्या महिला अशा आहेत की त्यांना सहा हजार रुपये मिळतील तुम्हाला सांगतो मी. बघा, पहिलं म्हणजे महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावी, लाडकी बहीण सर्व अर्ज जे त्यांचे मंजूर झालेले असावेत, तसेच वेळेवर त्यांनी जो लाभ आहे तो ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली असावी. पुढे बघा, तसेच पुढे बघू शकता महिलेचे उत्पन्न सरकारने ठरवलेल्या मर्यादेत असावे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचे जे बँक खाते आहे ते बँक खाते, सरकारी नोकरी असलेली नसलेली कागदपत्रे व उत्पन्न प्रक्रिया तुमची असावी. बघा, तुमच्याकडे सरकारी नोकरी नसावी, चारचाकी वाहन नसावे, अशा प्रकारे ही अपडेट आहे. आता प्रकारे ही मोठी अपडेट आहे. अधिकृत माहितीनुसार ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे दिवाळीपूर्वीच किंवा लाभार्थ्यांना ही रक्कम जमा होणार आहे. सरकारने बँक खात्यात जिल्हा प्रशासनाला हा निधी वापस करण्यात संदर्भात मोठी बिग न्यूज आहे, मोठी लेटेस्ट अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यांच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे जी रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे आणि सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. सर्व बहिणी, सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. फायनली त्यांना सहा सहा हजार रुपये दिवाळी बोनससुद्धा दिलं जाणार आहे, परंतु सर्वांनाच मिळणार. तुम्हाला सांगितले की कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना हे बोनस मिळणार आहे.
आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास पटापट आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. फायनली त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा करण्यात येणार आहे आणि सर्व बहिणी खुश झालेल्या. बघा, तीन तीन हजार रुपये जे आहेत ते बाकीच्यांना मिळतील, बाकीच्यांना सहा सहा हजार रुपयेसुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर प्रथम तुम्हाला करायचं आहे की ताईंनो, ई के वाय सी जी प्रक्रिया आहे, ई के वाय सी प्रक्रिया तुम्ही पूर्ण करा पटापट, तरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये मिळणार आहेत. आणि सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट, नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती आणि शेतकऱ्यांविषयी बघा माहिती घेऊन येत असतो. बघा, शेतकऱ्यांनासुद्धा आता लवकरच जे देवेंद्र फडणवीस सरकार आहे ते शेतकऱ्यांना लवकरच जो पैसा आहे तो त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करणार आहेत. त्यामुळे सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मी रोज देत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.